hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता दुपारचे 12:30 वाजले आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर आजचं शुक्रवार, शिवांशचं स्कूल होतं, त्याला स्कूलमधून घेऊन आले आणि तो फ्रेश झाला आणि इकडे जेवण करायला बसला आहे. अंधार आहे तर तो दिसणार नाही तुम्हाला, पण तो जेवण करत आहे. आणि अद्विकने इकडे झोपलेला आहे. त्याला मगाशी झोपून दिलं होतं आणि तो झोपला होता तेव्हाच शिवांशला स्कूलमध्ये घ्यायला गेले होते आणि त्याला घेऊन आले. तर अजून तो झोपलेलाच आहे, उठलेला नाही आहे. तर थोड्या वेळामध्ये उठेल. अजून दुपारचं जेवण व्हायचं बाकी आहे. शिवांशचं चालू आहे, माझं आणि अद्विकचं व्हायचं आहे. तो उठल्यानंतर आम्ही दोघं करू सोबत जेवण. <clears throat> तर काल मी कुर्तीचा शॉर्ट व्हिडिओ पण टाकला होता आणि लाँग व्हिडिओ पण टाकला होता. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये भरपूर चांगल्या कमेंट आल्या, कुर्तीच सगळ्यांना आवडल्या आणि काहींनी मला कमेंट केल्या होत्या की ताई त्या ऑनलाईन घेतल्या का, ऑनलाईन घेतल्या असेल तर लिंक शेअर कर. तर मी त्यांना ऑनलाईन घेतल्या नव्हत्या, शॉपमधून घेतल्या होत्या, त्याच्यामुळे मी त्याची लिंक तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही. त्या 500 ते 600च्या रेंजमध्ये मी तुम्हाला सांगितलं तर 550च्या दोन होत्या आणि 600-600 रुपयाच्या अशा दोन होत्या. अशा त्या 4 कुर्त्या आहेत, मला खूप छान होत्या आणि कमी किमतीमध्ये चांगल्या भेटल्या म्हणून मी त्या घेऊन घेतल्या होत्या. काही दिवसांच्या आधीच मी त्या घेतल्या होत्या, पण शेअर केलं नाही घेताना. म्हटलं घेतल्यानंतर शेअर करू आणि मग म्हटलं चला आता तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मग काल शॉर्ट व्हिडिओमध्ये पण शेअर केले आणि लाँग व्हिडिओमध्ये पण शेअर केले त्या कशा आहेत. तर कालच्या व्हिडिओमध्ये ना या मंगळसूत्राविषयीसुद्धा कमेंट आल्या होत्या की हे मी जे मिनी मंगळसूत्र मी घातलेलं आहे हे सोन्याचं आहे का, मग आहे तर मग ते किती ग्रॅमचं आहे आणि मग त्याची डिझाईन शेअर कर, अशा कमेंट आल्या होत्या. आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करते. याची डिझाईन तुम्हाला दाखवायची म्हटलं तर मी डिटेलमध्ये बॉक्समध्ये तुम्हाला दाखवेन आहे त्याचा व्हिडिओ बनवलेला. पण आता माझ्या गळ्यामध्ये तुम्हाला दिसत आहे घातलेलं, तर हे प्लेन आहे, पूर्ण चेन आहे, मागून तर इथपर्यंत चेन आहे सगळी आणि इथेच ना फक्त मधात तुम्हाला दाखवते बघा जोडून, इथे बघा, इथे फक्त वाटे आहेत छोटे छोटे, इथे वाटे आहे आणि इथे थोडेसे काळेमणी आहेत, तीन तीन काळेमणी आहे शेजारी आणि मग इकडून पूर्ण चेन आहे. तर असं हे मिनी मंगळसूत्र आहे. हे एकदम लाईट वेट आहे, 6 ग्रॅममध्ये मी हे घेतलं आणि मला लाईट वेट पाहिजे होतं डेली वेअरसाठी म्हणून मी हे घेतलं. आधीचं तुम्ही बघितलं ते 1.75 तोळ्याचं आहे आणि ते डेली वेअरसाठी ना खूप हेवी होतं, त्याच्यामुळे मला ते नको वाटत होतं रोज घालायला. ते असं काही कार्यक्रमांनिमित्त कुठे जायचं असलं तर घालावं म्हणून मी ते ठेवून दिलं. पण त्याच्यानंतर मग माझ्याकडे असं डेली वेअरसाठी लाईट वेटमध्ये काहीच नव्हतं घालायला आणि विकतचं रेडीमेड जे नकली असतं ते मला सूट होत नाही, त्याची एलर्जी होते म्हणून मी ते घालत नव्हते रेडीमेड वगैरे. पण त्याऐवजी मी आईने जे मला मंगळसूत्र करून दिलं होतं ना लॉंगवालं काळ्या मण्यातलं, ते मी घालायची, नेहमी घालायची. तर मग त्याचं काय झालं की ते लॉंग होतं तर ते कुठे पण अटकायचं, काही काम करत असताना ते अटकायचं. त्याच्यामुळे मग काय व्हायचं, काय वाटत होतं मला की त्याच्याऐवजी ना एक लाईट वेट मिनी मंगळसूत्र असतं तर बरं झालं असतं, मला रोज घालायला बरं झालं असतं. आणि परत असं मी सहज कधी बाहेर जायचे तर मग टी शर्टवर पण तेच मी घालायचे. टी शर्टवर ते अजिबात चांगलं दिसत नव्हतं, कुर्तीवर पण ते चांगलं दिसत नव्हतं, साडीवरती वगैरे ते चांगलं दिसते, काळ्या मण्यातलं लॉंग मंगळसूत्र, पण ते असं ड्रेसवर वगैरे व्यवस्थित दिसत नव्हतं आणि असं टी शर्ट जीन्स वगैरे घातला की त्यावर तर ते अजिबात चांगलं दिसत नव्हतं. खूप दिवसापासून माझ्या डोक्यात चालू होतं एक लाईटवेट मिनी मंगळसूत्र असतं डेली वेअरसाठी तर किती चांगलं झालं असतं माझ्याकडे. तर मग काही दिवसांच्या आधी ती इच्छा पूर्ण झाली आणि मी हे घेतलं. खरंच खूप छान वाटतं, जेव्हापासून मी घेतलं तेव्हापासून मी घातलेलंच आहे. तर मला खूप आवडलं हे मिनी मंगळसूत्र आणि याची डिझाईन मी तुम्हाला आता दाखवते, बघून घ्या. तर तुम्ही इथे बघू शकता, हे आहे माझं नवीन मिनी मंगळसूत्र जे फक्त 6 ग्रॅममध्ये आहे आणि त्याची डिझाईन बघा पूर्ण चेनमध्ये आहे आणि जे वाटे आहेत ना त्याच्या आजूबाजूला फक्त 3-3 काळे मणी आहे आणि त्यानंतर बाकी सगळं चेनमध्ये आहे. वाट्यांची डिझाईन खूप छान आहे आणि मिनी मंगळसूत्र पण छान आहे. तर हे आहे माझं जुनं मिनी मंगळसूत्र जे मी आधी शेअर केलं होतं. हे 1.75 तोळ्याचं आहे. डेली वेअरसाठी खूप हेवी होत होतं म्हणून म्हटलं डेली वेअरसाठी एक लाईट वेट पाहिजे म्हणून मग हे 6 ग्रॅममध्ये मी घेतलं. तर आता तुम्ही तो व्हिडिओ बघितला असणार मिनी मंगळसूत्राचा. असं आहे मिनी मंगळसूत्र, एकदम लाईट वेट आहे. आता तर खूप सोन्याचे भाव वाढले. जेव्हा मी मिनी मंगळसूत्र आधी जुनं केलं होतं ना तेव्हा खूप कमी होते, ते विचार करत होते तेव्हा सोन्याचे भाव कमी होते आणि आता घ्यायला गेले तर सोन्याचे भाव खूप जास्त होते. तरी विचार केला नाही आणि घेऊन घेतलं आणि आता मला ते डेली वेअरसाठी डेली घालायला झालं. तारामध्ये गाठलेलं आहे ना वाट्या आणि मणी, हे 1 ग्रॅमचं आहे आणि हे सगळं 5 ग्रॅमचं आहे. तर असं मिळून 6 ग्रॅमचं हे मिनी मंगळसूत्र आहे. तर आता दुपारचे 1 वाजले आणि मी अद्विक उठला की मी आणि अद्विक जेवण करून घेतो. तर आता अद्विक उठलाय झोपेतून आणि शिवांशचं तर मगाशी जेवण करून झालं आणि शिवांशला स्कूलमधून आणल्यानंतर ना कपडे लावून दिले होते, ते आता झाले, कपडे धुवून झाले, आता फक्त ते काढायचे आहेत वॉशिंग मशीनमधून आणि वाळत टाकायचे. म्हटलं आता अद्विक उठलाय तर तो गडबड करते जेवण करायला, तर मग म्हटलं चला जेवण करून घ्यावं आता. बिना लोणच्याचं जेवण होत नाही माझं. जानेवारी महिन्याच्या किराण्यामध्ये लोणच्याची भरणी आणली होती, तेव्हापासून आतापर्यंत पुरली, 1 किलोची आहे. तर परत आता या महिन्यामध्ये पण एक लोणच्याची भरणी आणावी लागणार, कारण तो संपत आलाय, थोडंसंच राहिलंय. आणि ना मस्त दोडका आणि चण्याची डाळ मिक्स अशी भाजी केली होती आणि खूप मस्त लागते अशी भाजी. भात, चपात्या आणि लोणचं असं आता जेवण करते. आणि अद्विकसाठी मी वरण केलं होतं, तर वरण आहे इथे, तर त्याला चपाती आणि भाजी पहिले खाऊ घालते, त्यानंतर मग वरण भात खाऊ घालते. चला तर आता आम्ही जेवण करून घेतो, मी आणि अद्विक, आणि त्यानंतर बोलते. तर आता जेवण वगैरे करून झालं आणि त्यानंतर आवरून घेतलं, भांडी वगैरे जेवण केल्यानंतरची घासून टपामध्ये ठेवून दिली आणि वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुवून होते तर ते सुद्धा गॅलरीमध्ये सुकायला टाकून दिले. आता ते सुकत आहे. उन्हाळा आहे तर लवकर सुकते आणि वॉशिंग मशीन आहे तर एका कामाची खूप मदत झाली. आता हे कामं तर झाले पण परत अजून कामच आहे. अद्विक दुपारी सुटला झोपेतून, तर मग आता तो काही लवकर झोपणार नाही. तर शिवांश आला स्कूलमधून, त्याचा होमवर्क बाकी आहे, तर त्याचा आता होमवर्क करायला घेते. सोबत गव्हाचं पीठ पण संपलेलं आहे, गहू आहे पण गव्हाचं पीठ संपलेलं आहे, तर गहू पण निवडावे लागणार आणि ते दळून संध्याकाळी घेऊन यावे लागणार. आणि इकडे ना मी इकडे मी काय करत आहे तुम्हाला सांगते. आज ना संध्याकाळी नाश्त्यामध्ये साबुदाण्याचे वडे बनवणार आहे, तर त्याच्यासाठी मी इकडे आलू उकडून घेतले आहे 2 आणि इकडे शेंगदाणे भाजत आहे. तर आताच तयारी करून ठेवते संध्याकाळच्या नाश्त्याची, कारण तर पुन्हा वेळेवरती ते गडबड नको म्हणून आता. तर साबुदाण्याचे वडे मी काल सकाळी म्हणजे गुरुवारी सकाळी नाश्त्यामध्ये करणार होते, पण काल बनवणं झाले नाही. भिजलेला साबुदाणा जो होता तो फ्रीजमध्ये ठेवला होता. म्हटलं चला संध्याकाळी करावे साबुदाण्याचे वडे, आणि बरेच दिवस झाले साबुदाण्याचे वडे खाल्ले नाही. इकडे ना मी बटाटे शिजायला ठेवून दिले होते, ते शिजत आले आहे आणि इकडे शेंगदाणे भाजायला टाकले तर ते भाजत आहे. तर बटाटे उकडून झाले, गॅस बंद करून दिली, बटाट्याची पण गॅस बंद करून दिली. तिकडे शेंगदाणे मी भाजत होते तर शेंगदाण्याची पण गॅस बंद करून दिली. बटाटे असे ना मस्त झाकून ठेवते, त्यात वाफ आहे, गरम पाणी आहे आणि वाफ आहे, तर ते अजून चांगले शिजून जाणार. ये अदू ये शिवांश, चला होमवर्क काढ. बघा माय क्राफ्ट बुक, असा अद्विक शिवांशचा क्राफ्ट बुक आहे आणि काय काय क्राफ्ट केले आतापर्यंत साहेबांनी ते तुम्हाला दाखवते. बघा हे आईस्क्रीम, हे बघा इकडे बघू शकता, हे स्नेल जे दिसतंय ना हे आम्ही घरी आम्ही क्राफ्ट केला होता घरी स्नेल. हे जे कॅन्डीचे क्राफ्ट आहेत ते सुद्धा आम्ही घरी केले. आणि आज ना होमवर्कमध्ये पेंग्विन दिलेले आहे, तर आता पेंग्विनचा क्राफ्ट आहे, कॉटन बॉलवरून ते स्टिक करायचे आहे. तर आता शिवांशला होमवर्क करायला सांगितलं हे, आणि आता मी गहू घेते निवडायला. तर आता शिवांश तिकडे होमवर्क करत आहे आणि तोपर्यंत म्हटलं आता आम्ही इकडे गहू नीट करतो. अद्विकाला माझ्याजवळ गहू नीट करू लागायला. काय झालं? गव्हामध्ये ना खडे वगैरे नाही आहे, पण धूळ असते, चाळून घेते आणि नीट करून घेते. थांब मधू. चला तर मग सगळे गहू ना नीट करून घेते आणि त्यानंतर बोलते मी. तर आता वाजलेत संध्याकाळचे 5. अद्विक झोपलेला आहे, तर तो झोपलेला आहे तोपर्यंत म्हटलं मी माझी चहा घेऊन घेते. तर इकडे पाणी टाकलं आहे मी चहासाठी, याच्यामध्ये पातेल्यामध्ये साखर टाकून घेते आणि थोडीशी चहा पावडर. तर इथे मी माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे. तर मी म्हटलं अद्विक झोपलेला आहे तोपर्यंत माझी चहा वगैरे घेऊन होते आणि साबुदाणा वडे बनवायचे आता नाश्त्यामध्ये, तर त्याची तयारी सगळी करून घेणं होते माझी, असा मी विचार केला आणि तेवढ्यात तो उठला. चला तर आता प्याला दिसला मला, तर प्याल्यामध्येच मी आता चहा घेते. कप आहे भांड्यांमध्ये, खूप खाली आहे. चला तर मग आता मी चहा घेऊन घेते आणि चहा घेतल्यानंतर लगेच बोलते तुमच्यासोबत. चला तर आता चहा पिऊन झाला आणि अद्विकचं चालू आहे काहीतरी आता खायला दे, का तर त्याला लागली आहे भूक. बस हे घे, शेंगदाणे मागत आहे तो खायला, त्याला आता लागली भूक.
तर मिरचीची ना वेगळी पेस्ट करून टाकत नाही, आता मिक्सरमध्ये वाटतच आहे शेंगदाणे, तर त्याच्यातच अशी 4 तुकडे केले मिरचीचे आणि टाकून देते त्याच्यात वाटून. थोडंसं जिरं वाटून टाकते. तर आता शेंगदाणे, मिरची आणि जिरे याचं ना मी वाटण तयार करून घेते आणि त्यानंतर मग वड्याची तयारी करते. शेंगदाणे, जिरं आणि मिरच्याचं वाटण तयार करून घेतलं हे, आणि साबुदाणा इथे आणि काढून घेते. बराच आहे साबुदाणा. मी परातमध्ये सोबत कोथिंबीर पण कट करून घेतली होती परातमध्ये, म्हटलं वेगळीकडे कट करण्यापेक्षा. 2 बटाटे, दोन्ही बटाटे इथे ठेवते. सोबत शेंगदाण्याचं कूट आहे ते टाकून घेते. काही माप नाही, सगळं अंदाजानं आहे. मिरची एकच टाकली होती, मुलं खातात म्हणून थोडंसं मिरची पावडर टाकते, कारण ते उपवासाचे नाहीच आहे. मिरची आणि थोडंसं मीठ. चला आता हे सगळं ना चांगलं मिक्स करून घेते. हो हो, मिश्रण जे आहे ते तयार आहे. हे वडे तर मला खूपच चांगले येते असं म्हणणार नाही, पण बनवण्याचा प्रयत्न करते चांगले. <laughs> जास्त जाड पण बनवत नाही, म्हणजे शिजले पण पाहिजे लवकर. तर तेल गरम झालं आहे आणि ते पहिले 3 वडे बनवून तयार आहे आणि हेच मी आता टाकणार आहे इथे तळायला. 2 वडे आरामात बसते. वडे तळत आहे छान. सगळे साबुदाणा वडे तळून झाले. मुलांनी सुरुवात केली होती मगाशीच, तर ते खात आहे तिकडे, आणि जे शेवटचे उरले ते आता मी खाणार आहे. चला मग आता मुलांसोबत मिळून मी पण खाते. तर चला आता शिवांश आणि अद्विक इकडे बसले. तुला देऊ शिवांश? तर शिवांश आणि अद्विक बसले, तर त्यांच्यासोबत मी खाते. छान झाले ना? देऊ? खा. खूप छान झाले साबुदाणा वडे. आणि मी ना खूप दिवसानंतर बनवले. एकदा मागे बनवले होते पहिल्यांदा, तेव्हा तुमच्यासोबत शेअर केलं होतं, आणि हे दुसऱ्यांदा, म्हणजे आयुष्यामध्ये मी दुसऱ्यांदा साबुदाणा वडे बनवले आज. चला तर मग आता आम्ही वडे खाऊन घेतो आणि त्यानंतर बोलतो. त्याला बघा तसं तिथं बसून खायला पाहिजे. तर आता नाश्ता करून झाला, सॉरी, आणि खूप मस्त झाले साबुदाणा वडे. संध्याकाळचे 6:30 वाजत आले आणि आता परत काम आहे. तर आता गॅलरीमधून कपडे काढून आणले आणि आता संध्याकाळच्या कामांना परत सुरुवात झाली.
तर पटपट कपड्याच्या घड्या करते आणि परत नाश्ता केल्यानंतरची पण भांडी आहेत, परत झाडू वगैरे मारायचं आहे संध्याकाळचा. आता हे सगळे कामं आहे. आता त्यानंतर परत दळण पण आणायला जायचं आहे बाहेर. तर आता संध्याकाळचे वाजलेत 7. गॅस ओटा पुसून गॅस पुसून घेतला आणि त्याच्यानंतर भांडी वगैरे घासून ठेवून दिली. तर आता जायचं आहे दळण दळून आणायला. आणि अद्विकचं झालंय मम्मी बाहेर चल बाहेर चल. त्याला म्हटलं ना मग आपण बाहेर जाऊ दळण आणू दळून, म्हणून तो आता मागे लागलाय की बाहेर चल मम्मी. हा चला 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 बाहेर निघा. ते बघा त्यांना आता बाहेर निघायला सांगितलं तर लगेच ते बघा आनंद आनंद बघा काय बोलला त्याचं त्याला माहीत, पण त्याला आनंद झाला इतका की बाहेर चाललो आता आपण. चला तर हे आहे दळणाची पिशवी, हे घेऊन जाते आणि दळण दळून घेऊन येते. तर आता गिरणीवरून दळण दळून आणलं आणि स्वयंपाक पण थोडासा केला. म्हणजे वरण होतं सकाळचं तर फक्त भात लावला कुकरमध्ये इकडे आणि भाजी पण झालेली आहे. दळण नव्हतं त्याच्यामुळे चपात्या करायच्या राहिल्या होत्या. मग आता दळण आणलं गिरणीवरून दळून आणि त्यानंतर आता चपात्या करायला घेत आहे. बाकीचं पीठ ना या पिशवीमध्ये आहे. तर ती पिशवी ना अशी उघडी करून ठेवली आहे, म्हणजे पिठाची वाफ जी आहे ती बाहेर निघाली पाहिजे याच्यासाठी ती उघडी करून ठेवली आहे आणि ते पीठ मग थंड होते. तर अद्विकला लागले भूक, तर तो मागत आहे चपाती भाजी. तर म्हटलं चला आता पीठ भिजवून घेते आणि लगेच चपात्या करायला घेते. तर चपात्यांसाठी पीठ भिजवून घेतलं आणि आता चपात्या करून घेते फटाफट. थोड्या वेळामध्ये आता मिस्टर पण येतील ऑफिसमधून. चला अद्विक, भूक लागली का मग? भूक लागली? सगळा स्वयंपाक झाल्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता सगळा स्वयंपाक झालेला आहे. इथे बघा चपात्या पण झाल्या आहे आणि एक चपाती सकाळची शिल्लक होती ती गरम करून घेतली मी इथे. आणि आत्ताच्या रात्रीच्या स्वयंपाकामध्ये मी तर अशी मस्त फुलकोबीची भाजी केली आहे आणि साधं वरण सकाळचं आहे म्हणून मग आता साधं वरण वगैरे लावलं नाही, फक्त भात लावला कुकरमध्ये. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला जर हा दिवसभराचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.